ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांनी कर्तबगार कामगिरी केली असून चोरी गेलेले मोबाईल पीडितांना परत दिले. नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील अनेक महिन्यांपासून मोबाईल आणि इतर वस्तू चोरीच्या गेलेल्या घटना घडल्या. पोलिसांनी चोरी गेलेले मोबाईल आरोपींसह हस्तगत करून चोरीला गेलेले मोबाईल आणि इतर वस्तू नागरिकांना परत केले. जवळपास सत्तावीस नागरिकांना मोबाईल परत केले असून उर्वरित नागरिकांना ते परत केले जातील. ही कारवाई पोलिसांनी झारखंड, हरियाणा, वेस्ट बंगाल आणि इतर ठिकाणाहून चोरीचा माल हस्तगत केले आहेत.
हा, संकेत फसलकर. संकेत.
हा, कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध प्रकारचे फोन चोरीच्या घटना आणि अ, काही गहाळ झाल्याच्या, मिसिंग झाल्याच्या घटना आपल्याकडे घडलेल्या होत्या. त्या संदर्भात पोलीस स्टेशनच्या पथकाने अ, देशाच्या विविध भागातून जवळपास पन्नास मोबाईल हस्तगत केलेले आहे. त्यांना जे अ, पीडित व्यक्ती आहे त्यांनासुद्धा ते अ, जे मोबाईल फोन्स आहेत त्यांना ते वापस देण्याची आज अ, अ, कारवाई ठेवलेली आहे. यामध्ये वेस्ट बेंगाल, झारखंड, बिहार, दिल्ली आणि अ, हरियाणा या ठिकाणावरनं हे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले.
किती लोकांना सर परत करण्यात?
पन्नास लोक आहे जवळपास, त्यापैकी अठ्ठावीस लोक आलेले. उर्वरित लोकांना सुद्धा अ, जसे जसे पोलीस स्टेशनला येतील तसे वापस करण्यात येईल.